फिर्यादी मेहबूब साहेबलाल शेख, वय 52, राहणार ओम नमः शिवाय नगर, हत्तुरे वस्ती, सोलापूर हे कुटुंबियांसोबत एकत्र राहण्यास असून कुमठे गावामध्ये राहणारे मयत सालिया शेख हिच्या मैत्रिणी हे फिर्यादीच्या घरी ये जा करत होते. त्यामुळे सालिया ही तिच्या मैत्रिणीचा भाऊ आरोपी समीर चांदसाब शेख याला ओळखत होती. तसेच त्याच्याबरोबर फिर्यादी समीर याचे मित्र आरोपी सलमान बीरसाब शेख, आरोपी वसीम सैपन शेख यांच्या देखील ओळखीचे आहेत. सन 2019मध्ये आरोपीची बहीण ही फिर्यादीच्या मुलीस म्हणत होती की तिचा भाऊ जुनैद याच्यासोबत लग्न कर, परंतु त्यावेळी फिर्यादी व फिर्यादीच्या मुलीने लग्नास नकार दिला. त्यानंतर काही दिवसांनी आरोपी समीर हा फिर्यादीच्या मुलीस लग्नासाठी मागणी घालत होता. त्यावेळी फिर्यादीच्या मुलीने नकार दिला. फिर्यादीची मुलगी ही सोलापूर येथील हॉस्पिटलमध्ये कामास असताना आरोपी समीर हा हॉस्पिटल बाहेर चकरा मारणे, तिच्याशी बोलण्याचा सारखा प्रयत्न करणे, तसेच एके दिवशी तिला जबरदस्तीने आरोपी समीर हा त्याचा मित्र आरोपी वसीम शेख याच्यामार्फत फिर्यादीच्या मुलीस इडली वडा पाठवला होता. तेव्हा फिर्यादीच्या मुलीने आरोपी समीर व वसीम यास याची काही गरज नाही म्हणून तेथून हाकलून दिले होते. हा प्रकार काही दिवसांनी मयत सालिया हिने फिर्यादीस सांगितला होता. त्यावेळी फिर्यादी व त्यांचे नातेवाईक हे आरोपी समीर याच्या घरी जाऊन घडलेला प्रकार आरोपी समीर याच्या वडिलांना सांगून समज देण्यास सांगितले होते. फिर्यादी हे आरोपी समीर याच्या जवळच्या नातेवाईकास देखील वारंवार समक्ष भेटून आरोपी समीर यास समजावून सांगण्यास सांगत होते. फेब्रुवारी 2023मध्ये फिर्यादीच्या नातेवाईकांनी मयत सालियाच्या लग्नासाठी स्थळ आणले होते. त्याप्रमाणे फिर्यादी व त्यांच्या मुलीने नातेवाईकांनी सुचवलेल्या स्थळी लग्न करायचे ठरवले. त्याप्रमाणे लग्नाची तारीख 18 डिसेंबर 2023 ही ठरवलेली होती. ठरल्याप्रमाणे 11 डिसेंबर 2023 रोजी साखरपुड्याचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर 14 डिसेंबर 2023 रोजी लग्न ठरलेल्या नवरदेवाने फिर्यादीच्या मुलीस फोन करून सांगितले, माझ्या इन्स्टा अकाउंटवर एका व्यक्तीने मेसेज करून माझा मोबाईल नंबर घेतला आहे. त्यानंतर काही वेळाने कॉल आला. त्यावेळी त्या व्यक्तीने माझा भाऊ समीर व सालिया यांचे 4 वर्षांपासून प्रेमसंबंध आहेत, ते दोघे लग्न करणार आहेत, तू तिच्याशी लग्न करू नकोस, तुझ्या व्हॉट्सअपवर घाण फोटो व्हिडिओ पाठवले आहेत असे सांगितले. हा प्रकार फिर्यादीच्या मुलीने फिर्यादीस सांगितला. त्यावेळी फिर्यादीने सदर फोन नंबरवर फोन केला असता समोरचा व्यक्ती आरोपी सलमान असल्याचे फिर्यादीस समजले. तेव्हा घडल्या प्रकाराबाबत फिर्यादीने आरोपीस विचारणा केली असता आरोपी म्हणाला, हो, मी समीर व वसीमने सर्व फोटो व्हिडिओ पाठवले आहेत, तुला कुणाकडे जायचे आहे त्याच्याकडे जा. तेव्हा फिर्यादीने विजापूर नाका पोलीस ठाण्यात आरोपी समीर, सलमान व वसीम यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली होती. यावेळी पोलिसांनी आरोपींना समज दिली तरी देखील आरोपींनी संगनमत करून फिर्यादीचा होणारा जावई यास 16 डिसेंबर 2023 रोजी अश्लील फोटो व व्हिडिओ पाठवले. त्यामुळे फिर्यादीची मुलगी नैराश्यावस्थेत होती. ती सतत म्हणत होती की माझ्या फोटोचे एडिटिंग करून माझी बदनामी केली आहे, माझी व माझ्या वडिलांची समाजामध्ये काहीच इज्जत राहिलेली नाही, आता जगून तरी काय फायदा.
असे म्हणून ती सतत तणावाखाली जगत होती. तरीसुद्धा लग्न ठरल्याप्रमाणेच फिर्यादीचा होणारा जावई फिर्यादीच्या मुलीसोबत लग्न करण्यास तयार होता. त्यामुळे ठरल्याप्रमाणे 18 डिसेंबर 2023 रोजी लग्नाची सर्व तयारी करण्यात आली होती. त्याप्रमाणे 17 डिसेंबर रोजी रात्री फिर्यादीच्या घरी हळदीचा कार्यक्रम सोहळा पार पडला. कार्यक्रम संपल्यानंतर फिर्यादी व त्यांचे नातेवाईक एकत्र 18 डिसेंबर रोजी पहाटे 3 वाजता झोपी गेले. त्यानंतर सकाळी 5:30 वाजता फिर्यादीचा लहान मुलगा उठला. त्याला त्याची बहीण दिसली नाही, त्यामुळे त्यांना सर्वांना उठवले. फिर्यादीच्या मुलीचा शोध घेतला असता ती सापडली नाही. नंतर तिच्या बेडरूमचा दरवाजा आतून बंद होता, तेव्हा फिर्यादीने दरवाजा तोडून पाहिले असता सिलिंग फॅनला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत फिर्यादीची मुलगी दिसून आली. त्यानंतर काही वेळाने पोलीस आले आणि फिर्यादीच्या मुलीस सिव्हिल हॉस्पिटल येथे घेऊन गेले असता डॉक्टरांनी मयत झाल्याचे कळवले. याबाबत फिर्यादीने विजापूर नाका पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल केली. या प्रकरणाचा तपास करून पोलिसांनी आरोपीला अटक केली. या कामी शासनातर्फे हकीकत योग्यरित्या न्यायालयापुढे सांगितली. तसेच फिर्यादी पंच, घटनास्थळाचा पंचनामा, मयताचे कपडे, नेत्रसाक्षीदार, पोस्टमार्टम रिपोर्ट, अश्लील फोटो व्हिडिओ पाठवले त्याचा स्क्रीनशॉट, यातील तपासणी अधिकारी व घटनास्थळाचे फोटो काढणारे फोटोग्राफर या सर्वांचे पुरावे न्यायालयात सादर केले. यात सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी युक्तिवाद केला. सदर प्रकरणातील मयत मुलगी सालिया हिने पोलिसांना लेखी अर्ज करून कळवले होते की आरोपींकडून सतत त्रास होत आहे व तिच्या होणाऱ्या पतीस अश्लील फोटो व्हिडिओ एडिटिंग करून छळ करू नका अशा प्रकारे संपर्क करून मुलीची बदनामी व धमकी देण्यात आली. सदरच्या अर्जात मयत सालिया ही नैराश्यावस्थेत जगत होती असेही नमूद केले होते. भविष्यात हा त्रास संपला नाही तर आत्महत्या करणार, सदर आत्महत्येस आरोपीच कारणीभूत असणार असे ठळकपणे नमूद केले होते. तरी सदर तक्रारीची दखल पोलिसांनी घेतली असता आरोपींकडून मयतास त्रास देणे कमी होत नव्हते. तिच्या घरच्यांनाही शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देणे चालू होते. या प्रकरणात नैराश्यात जाऊन फिर्यादीची मुलगी हळदीच्या अंगाने 18 डिसेंबर 2023 रोजी पहाटे 3 ते 5च्या दरम्यान राहत्या घरी गळफास घेतला. हा युक्तिवाद ग्राह्य धरून केडी शिरभाते, जिल्हा व सत्र न्यायाधीश 3 सोलापूर यांनी या गुन्ह्यातील सर्व आरोपींचा जामीन नामंजूर केला. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी काम पाहिले, तर आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट WB Khan व ॲडव्होकेट HS Badekhan यांनी काम पाहिले.